जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मला वाटतं की गावाकडून एक दोन दिवस झाला असेल, एक दोन दिवसानंतर हा मोठा ब्लॉग तयार करतोय मी. आणि आता एका मित्राचा फोन आलेला सागरचा की ये म्हणून, भात कापण्याचं काहीतरी चालू आहे तिकडे, भात कापणी वगैरे चालू आहे, मळणी वगैरे पण चालू आहे वाटतं. मग ते मला एवढं नाही माहीत त्यातलं, आता जाऊन बघायचं की तिथं काय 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 विषय चालू आहे, त्याचा एक जरासा व्हिडिओ करणार आहे. हा व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. आणि चला आता मग डायरेक्ट निघूया तिकडेच. चलो. ज्यावेळेला मला वाटतं की एक मागच्या वर्षी आलेलो मी, म्हणजे एक पा नाही मागच्या वर्षी नाही, एक सहा सात महिन्या पाठीमागं मी आलेलो. त्यावेळेला एका व्हिडिओमध्ये एकाने कमेंट केलेली की तुमचं गावाकडचं जुनं घर दाखवा, म्हणजे हे की जे हे जे हे पूर्ण घर दाखवा असं कमेंट केलेलं आहे. तर पूर्ण हे घर बघूया, तुम्हाला मी दाखवतो, पूर्ण दाखवतो. एक मिनटं, जेवढं कलर केलंय तेवढं. इथनं असं आतमध्ये एंट्री आहे, इथनं हे पूर्ण असं आहे. पहिला हॉल आहे हा, इथं टी व्ही तिजोरी वगैरे आहे. इथनं आतमध्ये गेलं की इथनं आत असं आतमध्ये जायचं. इकडं एक स्पेशल रूम आहे, एक स्पेशल रूम आहे. तिथनं समोरच इथं एक रूम आहे, ह्याला आम्ही देवखोली म्हणतो, म्हणजे देवाऱ्याची. इथं कोपऱ्यात देवारा वगैरे आहे सगळं. तिथनं मग इकडनं आतमध्ये इकडं आलं की इथं पण असं जसं स्पेस आहे, इथं कपडे वगैरे अडकवलेत. इथनं किचन रूम आहे. हे बघा आमची मम्मी पण आहे इथं काम करते. <laughs> ही किचन रूम आहे. परत इथनं मग बाहेर आलं की मग बाहेर आलं की इकडं इकडं बाथरूम वगैरे आहे. हे बघा, हे आमचं मांजर आहे बघा, हे हे मांजर पण आहे आमचं. आणि इथनं म्हणजे इथनं न्हाणी पण आहे इथं आंघोळीला वगैरे. आणि इथं चूल आहे, म्हणजे चुलीवरचं जेवण वगैरे करायचं म्हणलं की मम्मी इथं करते. आणि हा आमचा परडा आहे, पूर्ण असा स्पेस आहे. सगळे झाडं वगैरे तुम्हाला इथं बघायला मिळते. हा पूर्ण परडा आहे. आणि तिथनं हे असं कौलाचं घर आहे पूर्ण प्रॉपरमध्ये. तर कसं वाटलं घर काय कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता निघूया तिकडे जायला. घर गावाकडचं भारी वाटतं म्हणा, गाव गाव इचलकरंजीत म्हणजे इकडे शहरात वगैरे म्हटलं गेलं की बिल्डिंगा वगैरे ह्या त्या ते एवढं खास नाही वाटत. आणि गावाकडचं घर कसं वाटतं, एक नंबर ना. चला चला जाऊया आता तिकडं भात कापणीला बघायला. अ जाऊ का? आणि जाऊ ना मग मग केव्हा यायचं?
बारा वाजेपर्यंत यायचं. बाबा जेवायला वाट बघत असते.
<laughs> बारा वाजेपत्र. बरं, बारा वाजेपत्र यायचं. बर बर, जाऊ काय?
बाबा आमचं निवांत बसलं टी व्ही बघा. भावांनो, हे आमच्या गावाकडचं तळ आहे बघा, जे निंगुडग्याचं तळ आहे. ह्या तळ्याच्या पलीकडे पण एक गाव आहे, त्याला असं इकडं रस्ता आहे जायला, म्हणजे इथनं असं प्रॉपरमध्ये बघा चालत जाऊ शकतो आपण, तिथपर्यंत जाऊ शकतो. बरोबर भावांनो, गावाकडची मजा ही वेगळी आहे. चला आता जाऊया आपण. चला. अशा कशातनं गाडी घेऊन जायला लागलाय. काय आमचा सागर भाऊ, सागर भाऊ काय दिसत ना बाबा.
अरे माणसं किती आहेत तुझ्याकडे?
भावानो, भात कापणे चालू आहे. ते पूर्ण आहे का नाही, इथनं इथपर्यंत, इथनं इथपर्यंत कापायचे आहे.
या आयला येते या नाही राहण्याचा.
तर सागर आहे बघा आपला
त्रास जाऊ दे, त्रास नाही जाऊन दे, सापाला त्रास होतोय.
सागर आहे इथं कापायला मस्तपैकी. सगळ्या लेडीज तीन पण आहेत. इकडं पण भात आहे, म्हणजे दुसऱ्याच आहे वाटतं.
हे लई त्रास मानू करे.
हे कापल्यानंतर आणि हाय सुगवते. हे कापल्यानंतर त्याला काय करायला लागत नाही, हाय असं.
होय, नाही आपण
हे हाय असं कापलेलं हाय असं आणि उगवते.
नाही नाही, आणि परत काढा लागते आणि झालं
उगवतोय पण आपण ते वापर करत नाही त्याचा.
हा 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 हा
हा विषय आहे. उगवत इथे भात उगवतेच की ते सांगतोय, पण ते येत नाही, म्हणजे एवढंच स्मॉल येतंय, बारकं बारकं.
हम्म हम्म बारकं आहे ते. हा हा
मारायला की आजकाल ज्या बहिणी हे धर.
सागर भाई, हे मला नको बाबा, खावा की तुम्ही, मला नको.
का? घे रे.
मी काय कामाला आलोय, बसायला आलो बघायला मी. तेच नाही दे की एक एक दे, बस बस बस
आम्हाला काय
घे की.
बस बस. नाही मिले.
मुंबईला काम शंभर टक्के लागतं.
सागर भाई
सगळं
टॉपचा टॉपचा विषय आहे.
इथे तापताय
ते सगळं कापून ठेवलंय, एवढं कापून ठेवलंय. आणि तिकडचं ते पण कापणार ना सगळं
पूर्ण तिथपर्यंत आहे द्यायच्या पांढरे झाले होते.
कडपतर काय आहे? हे पांढरं दिसायला का नाही इथं? कुठे गेलं हे पांढरं दिसायला का नाही इथपर्यंत? आता तिकडे सगळी गेल्यात बा, इथलं सगळं कापलंय, आता तिकडे गेल्या सगळी.
रिझ्यूम आणि
आता हे कापून झाल्यावर काय करायचं सगळ्या?
हा मळणी घालायची,
पूर्ण कापून झाल्यावर काय करायचं, म्हणजे काय करायचं नेमकं?
हे टाकायचं आणि ट्रॅक्टर फिरवायचं त्याला मळणी म्हणायचं.
हा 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 म्हणजे हे सगळं खाली टाकायचं, ह्याच्यावर ट्रॅक्टर फिरवायचा, ह्याच्या सगळ्यावर आहे असा.
नाही नाही, पट्टी टाकायची, पट्टीवर मग हे गोळा करून टाकायचं सगळं.
हा हा आणि मग त्यावर ट्रॅक्टर फिरवायचा.
त्यावर ट्रॅक्टर.
हे कसं करतात काय करतात आपल्याला काय माहित नाही. बघू जर थांबलो तर तुम्हाला पण दाखवतो. चल भात कापणी चालू आहे. मळणी नंतर आहे, मळणीला नंतर ते फोन करतो म्हणला आपल्याला साग्या. आणि नंतर मळणीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. म्हणजे असाच व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. एक दोन वाजता ये म्हणलाय ते, आता वाजल्यात अकरा अकरा हां अकरा वाजल्यात, दोन वाजता ये म्हणलाय. असाच कंटिन्यू व्हिडिओ चालू राहू दे. डायरेक्ट का नाही मळणी चालू केलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. बघा असं डायरेक्ट का नाही इकडं इथनं ह्याच्या पलीकडे डायरेक्ट तळा आहे आणि इकडनं अशी शेतं बित आहेत. हे सगळे म्हणजे कापून then दात तेन कापलेलं सगळं आहे. तर चला इथनं जाऊया आणि दोन वाजता येऊया आपण. मळणी मळणी करताना व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. चलो भावानं मागच्या वर्षी तळं असं इथनं म्हणजे म्हणजे पूर्ण पाण्यातलं काढलेलं सगळं आणि इथनं का नाही असा रस्ता केलाय मस्तपैकी. म्हणजे असं डायरेक्ट असं खाली गेलाय, असं असं खाली गेलाय पूर्ण दगडं बिगडं रचून. पहिला तर तसं काय नव्हतं, आत्ता केलाय तसा. म्हणजे आता जरा प्रॉपरमध्ये चांगलं केलंय तळं. आता पाणी बिणी फुल्ल दिसतंय. पहिला जरा कमी कमी दिसत होतं, पण आता जरा फुल्ल दिसतंय पूर्ण. तिकडं पण त्या साईडला दगडं बिगडं होती, मोठी मोठी दगडं होती, ती फोडल्यात सगळी दगडं आणि अशी वळीनं लावून घेतल्यात. तर कसलं भारी दिसतंय बघा असं, म्हणजे तुम्हाला दिसत असेल जरा जरा. दिसला का साप? गेला आत. <laughs> भावानं नशीब लागतं पानोळ्याला बघायला. फक्त म्हणजे कसं आहे, इथं आल्यानंतर पानोळं दिसणं म्हणजे असं बघितलं की लगेच ते आत जातं. आणि आता पण एक दोन मिनिटं व्हिडिओ करू तर लगेच आत गेला. चला आता जाऊया. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवू का, इथनं असं बघा इथं तळं आहे आणि इथं बघा साग्या त्यांचं इकडं आपलं भात कापणी चालू आहे. इथंच गेलेलो मी आता, इथंच गेलेलो आता. इथं इकडं तळं आहे आपलं, इकडं भात कापणी चालू आहे. सप्लाय. चलो भावांनो आता जेवले मस्तपैकी फुल. जेवताना व्हिडिओ केले नाही, जरा चार्जिंग कमी होतं त्यामुळे चार्जिंग लावलंय. आता मस्तपैकी नाही जेवलोय. आता जरा मम्मीची जरा तब्येत बिघडली त्यामुळे तिला एक गोळी आणायची आहे. गोळी आणायला चाललो आता मेडिकलला. आणि चला आता तिकडनं जाऊन आलो का नाही मग व्हिडिओ चालू करतो. चला तर भावांनो गोळी घेतली आता, तर चला घरला जाऊया. चला भावांनो तोपर्यंत का नाही तुम्हाला आपण एक अशी गोष्ट दाखवूया. म्हणजे का नाही माझी शाळा मी जिथं शिकायला होतो, म्हणजे आपल्या घराच्या पलीकडेच आहे. हो का, इथं आपलं घर आहे. हे चिंच झाडाच्या पलीकडे इथं म्हणजे आत, आता इथनं तुम्हाला दिसणार नाही, इथनं आतमध्ये. आणि बरोबर इथनं इकडं इकडं बघितलं की डायरेक्ट आपले शाळा दिसते. चला आजी काय लवकर. हा हा इथनं बघा हे आपल्या शाळेचं इथनं बघा यायला पाकिट. हा इथनं हे गेट आहे आपलं. म्हणजे पहिला काय नव्हतं, ही भिंत पण नव्हती, गेट पण नव्हतं. इथनं असं डायरेक्ट मातीचा ढिगुरा होता आणि त्याच्यावरनं आम्ही असं डायरेक्ट आत शाळेत यायचो डायरेक्ट. बघा ही आपली शाळा आहे.
आणि एक गोष्ट दाखवतो ती म्हणजे का नाही, आता बरोबर आहे, ही आपली शाळा आहे इथनं, म्हणजे ही आमची शाळा. आणि इथनं बरोबर पाठीमागच्या साईडला काय आहे तुम्हाला दाखवतो. एक मिनिट भावा, बरोबर बरोबर बॅक साईडला आला का नाही तुम्ही, हो इथनं तुम्हाला डायरेक्ट तळ दिसतं आमचं. इथं आम्ही क्रिकेट तेन खेळायचो, ते क्रिकेट खेळायला जागा होती, म्हणजे मोठं ग्राउंड होतं असं केलेलं तयार. इथनं डायरेक्ट असं बाहेर आलो का नाही, डायरेक्ट असं स्पेस. हे बघा इथं बाथरूम ते नव्हतं का, हे बाथरूम का आता काय झाड आणि हेच झालंय, वेगळं वेगळं झालंय. खरोखर भावानो असं गावाकडे आलं आणि शाळा बिळा बघितली की नाही आपली, असं लय भारी वाटतं. ते पहिल्याचे दिवस आठवतात सगळे, जुने दिवस आठवतात मला, पण ते आता मला असं व्यक्त करता येत नाहीत, पण भारी वाटतंय गावाकडे आल्यावर. चला आता मस्त आता घराकडे जाऊया, चलो. तर भावांनो आता भात कापणी तेन करून झाले आणि आपल्या सागरचा फोन आलेला की भावा भात कापणी तेन कापून झाले आणि लवकर या मळणी चालू होणार आहे. म्हटलं बरं, म्हटलं आलो एक पाच मिनिटात आलो आणि आता लगेच चाललोय बघा मी. मला सांग दाखवतो मळणी तेन कशा प्रकारे करतात ते पण दाखवतो. काय चला आता जाऊया. सगळा भात आहे का ना काढून ठेवलेला आहे आणि आता यावर का नाही ते ट्रॅक्टर फिरवणार आहेत, म्हणजे ह्याच्यावरनंच फिरवतात का काय काय बघूया. सागर तर म्हटला ह्याच्यावरनं फिरवतात, आता आपल्याला काय माहित नाही एवढं, तर बघूया चला. तर बसायला लागणार आहे इथं आपल्याला, आपलं काय काम नाही, नुसतं बसायचं आपण, नुसता बसायचं आणि व्हिडिओ करायचा, दुसरं काय काम नाही आपल्याला. इकडे सगळे कामगार विमगार बसलेत आता. हे पूर्ण सगळं काढून घेतला वाटतं, मग त्या साईडचा पूर्ण सगळा काढून घेतला तिकडं सगळं पट्टे हातून हे केले याच्यावर. आता हे ट्रॅक्टर फिरवतात वाटतं यावरून पूर्ण हे सगळीकडे असं हे फिरवणार आहे.
होय हो, गोल.
हे ज्यांना असं मग हे असं फिरवलं का होते, यातलं तांदूळ आहे ते खाली पडतंय, भात सगळा खाली पडतोय.
होय, भात पडते खाली, सगळं खाली पडते.
हा हा
आम्ही उभे लावत नाही सोड, कधी तरच.
हा असं म्हणजे पूर्ण हे होतं यातलं निघतंय.
होय, आता एकदाच फिरवणार रे.
हा हा
आता एक एकदा कसं वळा काढून सडा काढायला लागते.
हा हा हा.
घरात बसून आपण विचार करू शकत नाही की बाबा शेतकऱ्याला किती हाल होतं, काय होतं. तर मी म्हणजे सकाळपासून आज मी बघतोय, म्हणजे दोन तीन दिवस झाल्यापासून गावाकडनं गावाकडं की मला वाटतं आता हे जे भात कापण्याचं जे काम चालू होतं ते सकाळी मला वाटतं की नऊ वाजल्यापासून चालू होतं. नऊ वाजल्यापासून त्यांनी म्हणजे थोडं काहीतरी खाल्लं होतं. डायरेक्ट साडेतीन वाजता साडेतीन वाजता त्यांनी उठून जेवलेत. म्हणजे बघा की किती उशीर हे केलंय. आणि जेवून पण जेवून पण ते एक दहा पंधरा मिनिटं रेस्ट बेस्ट या काय गोष्टी नाहीतच. डायरेक्ट जेवलं तर डायरेक्ट चालू केलंय काम त्यांनी. जेवलं तर डायरेक्ट धामधाम त्यांनी कामं चालू केलं. म्हणजे बघा की किती शेतकऱ्याचं किती असं म्हणजे हाल होत असेल शेतात एका, बाबा ते किती काम करत असेल. म्हणजे दहा पंधरा मिनिटं रेस्ट वगैरे असे काय नाहीच त्याला. ह्यालाच भावानं शेतकरी म्हणतात. म्हणून शेतकऱ्याचं नाव पहिल्यापासून टॉपला आहे. भावानं ट्रॅक्टर फिरवून घेतलाय. आता हे सगळं झाडून करण्या बाहेर टाकायला लागल्यात. म्हणजे त्यातलं तांदूळ झाडायचं खाली सगळं, म्हणजे भात, आणि ते बाकीचा चारा जो आहे तो बाहेर टाकायचा. मग असं डायरेक्ट घ्यायचं ते आणि डायरेक्ट बाहेर टाकायचं. भात जो असेल तेवढा तांदूळ भात जेवढा असेल ते तेवढं सगळं आत पडते. तर एवढं सगळं त्याने झाडून बाहेर टाकणार. मग दोन तास बसायला लागले खरं आवरले सगळं. आता सगळं आवरले. सागर भाई आपला बेंड बांधायला दोन तासात सगळं कर म्हणून आता सगळं आवरलंय. <clears throat> गाडीतून भरून घ्यायला लागलं बघ आता सगळं. गाडीत एवढं सगळं भरून घ्यायचं आणि मग जायचं घराकडे.
काय?
सागर डॉन. <laughs> सायली होय गावाला गेल्या परवा. महिने महिने सगळं आवरले आता. आणि आता आम्ही चाललोय तिकडं. आता सगळी तयारी करून चाललोय. आता सागर आणि मी चाललोय बघ. आता मस्तपैकी वैताग आला बसून बसून बसून. ही सगळी कामं करायला आणि आम्ही निवांत बसलोय. मला काहीच वैताग आला सगळं बसून बसून ते. चला आता डायरेक्ट घरला जाऊया. आता घरात जाऊन बघूया काय काय चाललंय. चलो तर चला भावांनो, आजचा व्हिडिओ इथेच कंप्लीट करूया, कारण आता लय वेळ झालाय. मम्मी पण आता जेवण बिवण बनवायला लागले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, कमेंट पण करून जावा कसा वाटला व्हिडिओमध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.